आणि बुलेटिनची सुरुवात करूयात एका अतिशय धक्कादायक अशा घटनेनं. आठवीत शिकणाऱ्या एका विद्यार्थ्यानं दहावीत शिकणाऱ्या एका विद्यार्थ्याचा खून केलाय. शाळेची मधली सुट्टी सुरू असताना शाळेच्या मैदानातच या मुलानं दुसऱ्या मुलावर चाकून सपासप वार केलेत. अखेर हॉस्पिटलमध्ये नेण्याआधीच त्या मुलाचा मृत्यू झाला. या खुनाचं कारण आपण पाहणार आहोतच, पण शाळेत खून होत आहेत, 12-13 वर्षांची मुलं एवढी हिंसक का होत आहेत या प्रश्नाचा विचार सगळ्याच घरांमध्ये करण्याची आता वेळ आली आहे.
आठवीतल्या मुलानं केला दहावीतल्या मुलाचा खून. शाळेतल्या मधल्या सुट्टीत चाकून सपासप वार. क्रिकेटच्या भांडणातनं शाळेतच मुलाची हत्या. अहिल्यानगर जिल्हा हादरला. अहिल्यानगर शहरातली ही सीताराम सारडा शाळा. याच शाळेत एका आठवीच्या विद्यार्थ्यानं दहावीच्या विद्यार्थ्याचा खून केलाय. शाळेमध्ये मधली सुटी झाली होती. सगळे विद्यार्थी मैदानावर होते आणि त्याच वेळी हा खून झाला. शाळेच्या मैदानात सगळी मुलं खेळत असताना दोन मुलांमध्ये अचानक भांडण झालं. आठवीतल्या मुलानं दहावीतल्या मुलाची कॉलर धरली. काही मुलं दोघांचं भांडण सोडवण्याचा प्रयत्न करत होते, पण तेवढ्यात आठवीतल्या मुलानं दुसऱ्या मुलावर चाकून सपासप वार केले. एक वार त्याच्या कानामागे केला तर एक वार हृदयाच्या खाली केला. खून करणाऱ्या मुलाला एक मुलगी दूर घेऊन गेली, तर इतर मुलं ज्याला लागलं होतं त्याच्याकडे धावली. त्या मुलीनं खून करणाऱ्या मुलाला एक फटकाही मारला. हा खून झाला त्यावेळी मैदानात एकही शिपाई नव्हता. मुलांनी धावत जाऊन स्टाफरूम मधल्या शिक्षकांना घडलेला प्रकार सांगितला. त्यानंतर दोन शिक्षकांनी जखमी झालेल्या मुलाला दुचाकीवरनं जिल्हा रुग्णालयात नेलं. मात्र डॉक्टरांनी तिथे त्याला मृत घोषित केलं.
शाळेत जेव्हा मधली सुट्टी झाली होती त्यावेळेस दोघांचे भांडणं चालले. शिक्षक स्टाफ रूममध्ये होते आणि मी ऑफिसमध्ये होतो. मुलं ज्यावेळेस ओरडून मला सांगायला आले, सर भांडणं आले, त्यावेळेस कुलकर्णी सर, सुनील कुलकर्णी सर आणि मी ताबडतोब घटनास्थळी गेलो, म्हणजे शाळेच्या पोर्चमध्ये गेलो. तिथं त्या मुलाला उचललं, बाहेर गेलो, रिक्षावाला थांबला नाही. मग आम्ही एक बाईकवाला धरला, बाईकवाल्याच्या गाडीवर त्याला टाकलं आणि आम्ही तिघंजणं सिव्हिल हॉस्पिटलला गेलो आणि तिथून पुढे त्याचा इलाज सुरू झाला. तर अशा पद्धतीने घटना घडलेली आहे.
सीताराम सारडा शाळेतल्या या धक्कादायक घटनेनंतर आता शाळेत पोलीस बंदोबस्त ठेवण्यात आलाय.
Sitaram Sarda महाविद्यालयामध्ये आठवीच्या विद्यार्थ्याने दहावीच्या विद्यार्थ्यांवर हल्ला केला आणि यामध्ये हा विद्यार्थी मृत्यू पावला. आपण आज सीताराम सारडा महाविद्यालयाच्या बाहेर उभा, या ठिकाणी आज पोलीस प्रशासनाच्या वतीने बंदोबस्त देखील देण्यात आला आहे. तसेच आज शाळेचे ट्रस्टी व शिक्षक यांच्यामध्ये एक मीटिंग पार पडली. या मीटिंगमध्ये यापुढे अशा घटना घडू नये यासाठी काही उपाययोजना राबवल्या आहेत.
ज्या मुलानं मारलं आणि ज्याचा मृत्यू झाला हे दोघेही अहिल्यानगरमधल्या सर्जेपुरा भागात राहणारे आहेत. दोघांच्या घरामध्ये जेमतेम 100 मीटरचं अंतर. ज्याचा मृत्यू झाला तो मुलगा ज्यानं मारलं त्याच्या घराजवळ क्रिकेट खेळायला जायचा. त्यावरनं दोन्ही मुलांमध्ये सतत भांडणं व्हायची. तुमच्या मुलाला समजावून सांगा, नाहीतर आम्ही त्याला जिवंत सोडणार नाही, अशा धमक्या त्या मुलाचं कुटुंब देत होतं. विशेष म्हणजे या संदर्भात गेल्या वर्षी या कुटुंबाविरोधात तक्रारही करण्यात आली होती. क्रिकेटच्या भांडणातनंच या 13 वर्षांच्या मुलानं 15 वर्षांच्या मुलावर चाकूनं सपासप वार केले. आरोपी विद्यार्थ्याला पोलिसांनी ताब्यात घेतलंय.
सीताराम सारडा स्कूलमध्ये तोफखाना पोलीस स्टेशन हद्दीमध्ये एक दहावीत शिकणारा मुलगा आणि आठवीत शिकणारा मुलगा यांच्यामध्ये वाद झाला आणि आठवीत शिकणाऱ्या मुलाने दहावीत शिकणाऱ्या मुलाला चाकूने मारलेला आहे. कानाच्या मागे एक जखम आहे त्याला आणि हृदयाच्या खाली एक जखम आहे. अशा दोन जखमा प्रथमदर्शनी दिसत आहेत. 3:46 सदर घटना घडलेली आहे. सदर घटना CCTVमध्ये ही झालेली आहे, दिसत आहे. शाळेचा जो CCTV आहे तो. आणि त्यानंतर त्या मुलाला तत्काळ सिव्हिल हॉस्पिटलला नेण्यात आलं असता डॉक्टरांनी त्याला मयत घोषित केलेलं आहे. ज्या मुलाने मारलं त्याच्याकडे पोलीस स्टेशन येथे चौकशी चालू आहे.
या घटनेनंतर शाळेनंही सुरक्षा वाढवण्याचा निर्णय घेतला. 2 अतिरिक्त शिपायांची भरती करण्यात येणार आहे. तसंच विद्यार्थ्यांच्या दप्तरांच्या तपासणीचाही निर्णय घेण्यात आला.
आम्ही या अगोदरही विद्यार्थ्यांच्या सुरक्षिततेसाठी खूप उपाययोजना केलेल्या आहेत. आमचं गेट जे आहे, शाळा सुरू झाल्यानंतर गेट बंद करून घेतो आम्ही आणि गेटवरती 2 शिपाई ठेवलेले आहेत. तिथे विद्यार्थ्यांची त्या रजिस्टरमध्ये नोंद केली जाते. मधल्या सुट्टीनंतरही विद्यार्थ्यांची हजेरी घेतली जाते. विद्यार्थ्यांमध्ये शिस्त लागावी म्हणून आम्ही विद्यार्थ्यांचे जे दप्तर आहेत ते पण चेक करत असतो. विद्यार्थी आणि पालक सभाचे पण आम्ही आयोजन करणार आहोत.
एका शाळेत एका मुलानं दुसऱ्या मुलाचा खून केला एवढ्यापुरतीच ही घटना मर्यादित नाही, तर अलीकडच्या काळात शाळकरी मुलं हिंसक झाल्याच्या अनेक घटना समोर आल्या आहेत. त्यामुळे मुलं हिंसक का होत आहेत याचा सगळ्यांनीच विचार करणं गरजेचं आहे.
पालकांचं खरंच मुलांकडे नीट लक्ष आहे का? घरातलं वातावरण हिंसक आणि तणावपूर्ण आहे का? त्यामुळे मुलं चिडचिडी आणि हिंसक झाली आहेत का? तुमची मुलं टीव्हीवर, फोनवर काय पाहतात याकडे पालकांचं लक्ष आहे का? अलीकडच्या काही चित्रपट आणि वेबसिरीजच्या माध्यमातून हिंसेला प्रतिष्ठा मिळते का? मुलं हिंसेची भाषा जास्त ऐकतायत का? तुमची मुलं शाळेत दप्तरात काय घेऊन जातात हे कधी तपासलंय का? या सगळ्याचा विचार पालक म्हणून करणं गरजेचं आहे.
आपण सगळ्यांनी हिंसेला जी प्रतिष्ठा आताच्या काळात देऊ केलेली आहे त्याच्यावर आपण गांभीर्याने विचार केला पाहिजे. कारण हिंसा हा आता मी कोणीतरी दैदिप्यमान उजेडात असणारा व्यक्ती असं दुसऱ्याला दिसायला पाहिजे असेल, मुळामध्ये लाईटमध्ये असायला पाहिजे असं असायचं असेल तर मी हिंसक असलं पाहिजे असं वातावरण आता सगळीकडे दिसतंय. अगदी साध्या घरातल्या मुलांपासून पुढाऱ्यांपर्यंत हीच हिंसेची भाषा आहे आणि मुलं ही सातत्याने ऐकतायत. मुलांच्या भावना व्यक्त करण्यावर ह्या सातत्याने ऐकल्या जाणाऱ्या हिंसक संवादाचा परिणाम अगदी खात्रीने होतो आहे.
अहिल्यानगरच्या शाळेत झालेल्या विद्यार्थ्यांचा खून हा धक्कादायक आणि दुर्दैवी आहेच, पण सगळ्या शाळांमध्ये सगळ्या विद्यार्थ्यांची दप्तर तपासणं शक्य आहे का याबद्दलही प्रश्न आहे. फक्त खेळातल्या रागामुळे जेमतेम 13-14 वर्षांचा मुलगा दुसऱ्या मुलाचा खून करत असेल तर हे भयंकर धक्कादायक आहेच, पण त्याही पेक्षा मुलांकडे डोळ्यात तेल घालून बारीक लक्ष ठेवणं, त्यांच्या वागणुकीकडे लक्ष देणंही गरजेचं आहे आणि याबद्दलच डोळे उघडणारी ही घटना आहे. Prasad Shinde, NDTV Marathi, Ahilyanagar.